एकनाथ शिंदे यांना गद्दार, खोकेबहाद्दर, मिंदे अशी अनेक विशेषणं लोकांनी दिली आहेत. या विशेषणांना साजेसं असं काम एकनाथ शिंदे सतत आणि इमाने इतबारे करीत असतात. जनतेकडून किती का शिव्याशाप मिळेनात, पण आपण आपली गद्दार ही प्रतिमा अधिक उजळवली पाहिजे यासाठी ते अहोरात्र कष्ट घेत आहेत. एकनाथ शिंदे यांनी साधारण दीड दोन वर्षांपूर्वी विधानसभेतील संधीसाधू टोळक्याला सोबत घेऊन सुरतमध्ये पळ काढला होता. तेथून ते गुवाहाटी, नंतर गोवा येथे गेले होते. उद्धव ठाकरे यांच्या पाठीत त्यांनी खंजीर खुपसला होताच, पण त्यांनी लगेचच देवेंद्र फडणवीस यांच्याही पाठीत खंजीर खुपसला. एकनाथ शिंदे यांचं बंड झालं तेव्हा सगळ्यांनाच वाटलं होतं की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील, पण ज्यांनी उपकार केले त्यांना दगा द्यायचा याचा आदर्श वस्तुपाठ एकनाथ शिंदे यांनी घातलेला आहे. शिंदे यांनी आमदारांचं टोळकं नेलं, त्यानंतर बरेच खासदारही नेले, त्यानंतर मनीषा कायंदे यांच्यासारख्या विधान परिषदेतील आमदार व सभापती नीलम गोऱ्हे यांनाही ते घेऊन गेले. अगदी अलीकडं रवींद्र वायकर यांनाही त्यांनी त्यांच्या गद्दार गटामध्ये न्यायचं काम केलं. आता त्यांची बकासुरी भूक वाढत चालली आहे. आदाशासारखं ते मिलिंद नार्वेकर यांनाही गिळायची वाट बघत आहेत. उद्धव ठाकरे यांच्या साथीदारांना तिकडं घेऊन जायचं आणि त्यांना संपवून टाकायचं हे धोरण एकनाथ शिंदे यांनी राबवलंय. भावना गवळी, हेमंत पाटील, हेमंत गोडसे यांची काय अवस्था केली हे तुम्ही सगळेजण बघतच आहात. मिलिंद नार्वेकर हे उद्धव ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू साथीदार. बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून जेव्हा उद्धव ठाकरेंकडे सूत्र आली तेव्हापासूनच मिलिंद नार्वेकर उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहेत. मिलिंद नार्वेकर हे उद्धव ठाकरे यांचा उजवा हात आहेत. उद्धव ठाकरे यांच्या जीवनात अनेक चढ उतार आले, पण मिलिंद नार्वेकर यांनी उद्धव ठाकरे यांची कधीच पाठ सोडली नाही. रामाचा सेवक हनुमानाप्रमाणे मिलिंद नार्वेकर यांनी आपली निष्ठा कधी ढळू दिली नाही. नारायण राणे यांची शिवसेनेतून जेव्हा हकालपट्टी झाली तेव्हा राणे नार्वेकर यांच्यावर सतत टीका करायचे. राणे यांनी एकदा तर नार्वेकर यांच्या कानाखाली मारली होती अशी सुद्धा वदंता आहे. खरं खोटं नार्वेकर आणि राणे दोघांनाच माहीत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची व्याप्ती प्रचंड मोठी होती. मुंबई महापालिकेतील सत्ता होती. पन्नास ते साठ आमदार नेहमीच निवडून यायचे. पंधराच्या आसपास खासदार असायचेच. शाखा प्रमुख, नगरसेवक, विभाग प्रमुख, जिल्हा प्रमुख अशा सगळ्या पदाधिकाऱ्यांसोबतच्या मिटिंगा, त्यांना सूचना देणे अशी प्रशासकीय कामे नार्वेकर लीलया सांभाळायचे आणि अजूनही सांभाळतात.
थोडक्यात की हे सगळे पदाधिकारी आणि उद्धव ठाकरे यांच्यामधला महत्त्वाचा दुवा म्हणून नार्वेकर काम करायचे. नार्वेकर म्हणजे उद्धव ठाकरे यांचा कणा आहे. हा कणा मोडून काढण्यासाठी एकनाथ शिंदे प्रयत्न करीत आहेत. किंबहुना एकनाथ शिंदे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून भाजपकडूनच हे कारस्थान रचलं जात असल्याची शंका घेण्यास पुरेसा वाव आहे. एकनाथ शिंदे यांनी दीड दोन वर्षांपूर्वी बंड केलं, तेव्हापासूनच नार्वेकर यांना फोडण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. अगदी गणपती दर्शनाच्या निमित्ताने शिंदे नार्वेकरांच्या घरी जाऊन आले, तेव्हाही नार्वेकर एकनाथ शिंदे गटात जाणार असल्याची चर्चा होती, पण ती केवळ आवई असल्याचेच दिसून आलं. आताही नार्वेकर यांच्याविषयी ते शिंदे गटात जाणार असल्याची चर्चा सुरू झाली, पण नार्वेकर उद्धव ठाकरे यांच्या सोबतच फिरताना दिसत आहेत. असं असताना ते एकनाथ शिंदे गटात जाणार असल्याची माहिती पेरायची आणि ऐन निवडणुकीत मतदारांच्या मनात संभ्रम निर्माण करायचा, अशी शिंदे व भाजपची खेळी असू शकते. येणाऱ्या काही दिवसातच खरं काय आणि खोटं काय ते कळेल, तोपर्यंत आपण वाट पाहूयात.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.